पहलगाममधील हल्ला पाकचा लष्कर प्रमुख मुनीरच्या आदेशावरून कार्यकाळ वाढवून घेण्यासाठी मुनीरने भारताविरुद्ध तनाव निर्माण केला. ज्येष्ठ पाकिस्तानी पत्रकार आदिल राजा यांचा मोठा दावा. पहलगाम हल्ल्याप्रकरणी झीपलाईन ऑपरेटरला एनआयएनं ताब्यात घेतलंय. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या झीपलाईन ऑपरेटरची एनआयए कडून चौकशी. झीपलाईन ऑपरेटरसोबत सेल्फी व्हिडिओ काढणाऱ्याचीही चौकशी होणार. पहलगाम हल्ल्यावरून काँग्रेस आणि भाजपमध्ये ट्विटर वॉर. जिम्मेदारी के समय गायब असं कॅप्शन दिलं. काँग्रेसकडून चेहरा नसलेला फोटो ट्विट, तर काँग्रेस के हात पाकिस्तान के साथ, भाजपचं काँग्रेसला प्रत्युत्तर. पाकिस्तानच्या लष्कराच्या कुरघोड्या थांबेनाच. सलग पाचव्या दिवशी पाक लष्कराकडून सीमेवर गोळीबार. कुपवाडा आणि बारामुल्ला येथील नियंत्रण रेषेवर गोळीबार. भारतीय सैन्याकडून पाकिस्तानच्या लष्कराला चोख प्रत्युत्तर. भारतीय हवाई दलाला सज्ज राहण्याचे आदेश. आदेश मिळताच कारवाईसाठी दोन मिनिटात सज्ज होण्याचे निर्देश. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतीय लष्कर अलर्ट मोडवर. एक मे पासून भारताच्या संरक्षण दलात मोठे बदल. एअर मार्शल एन तिवारी भारतीय हवाई दलाचे नवे उपप्रमुख होणार. एअर मार्शल आशुतोष दीक्षित यांची सी I S F पदावर नियुक्ती. पहलगाम हल्ल्यातील पीडित कुटुंबियांना राज्य सरकारकडून प्रत्येकी पन्नास लाखांची मदत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय. तसेच राज्य सरकार पीडित कुटुंबाचा शिक्षण आणि रोजगाराकडे लक्ष देणार. गाडीचा हॉर्न वाजवण्यावरून पुण्यामध्ये दोन गटांमध्ये तुफान हाणामारी. पुण्यातील भवानी पेठेतील प्रकार. खडक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल.